पंचवटी विभागामध्ये गेल्या काही दिवसांपासून कमी दाबानं पाणीपुरवठा होत असून अनेक भागातील रस्त्यांची चाळण झालेली असल्यानं घरपट्टी व पाणीपट्टीची आकारणी करण्यात येऊ नये या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली घरपट्टी व पाणीपट्टीची होळी करण्यात येऊन मनपा आयुक्त श्रीमती मनीषा खत्री यांना निवेदन देण्यात आलं. विद्यानगर, समर्थनगर, वडजाई माता नगर, महादेव बाग, मनपा कॉलनी, तांबेमळा, मातोश्री नगर, ओमनगर, भगवान बाबा नगर, महालक्ष्मी नगर, रामकृष्ण नगर आदी भागात कमी दाबानं पाणीपुरवठा होत असून अनेक ठिकाणी आजही नागरिकांना टँकर्सद्वारे पाणी घ्यावं लागत आहे. तसेच श्रीकृष्ण नगर, भगवान बाबा नगर, महादेव बाग, समर्थनगर, म्हाडा कॉलनी, शिवशक्ती नगर, सत्यदेव नगर, पिंगळेमळा, रॉयल टाउन, मानकरमळा आदी भागातील रस्ते मंजूर असून देखील अद्याप वर्क ऑर्डर काढत नसल्यानं रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. त्यामुळे सदरील भागातील नागरिकांची घरपट्टी व पाणीपट्टी आकारणी करण्यात येऊ नये, आजपर्यंतची घरपट्टी व पाणीपट्टी माफ करण्यात यावी यासाठी प्रतिकात्मक घरपट्टी व पाणी बिलांची होळी करण्यात येऊन येथील सदरील मागण्यांचा त्वरित विचार होऊन कार्यवाही करावी यासाठीचे निवेदन मनपा आयुक्त श्रीमती मनीषा खत्री यांना देण्यात आलं. यावेळी ॲडव्होकेट सुरेश आव्हाड, ॲडव्होकेट सुभाष गीते, वसंत पगार, मनोज कंसारा, धनेश रुनवाल, ॲडव्होकेट आशा नाईकर, रंजना पगार, तारा निकम, मंदा गांगुर्डे, रंजना तांदळे, चंद्रकला भरसट, आबा पाटील, महेश चव्हाण, नानू पवार, मंदाताई कांबळे आदी उपस्थित होते.
गेल्या आपण अनेक दिवसांपासून पाहतो आहोत की पंचवटीमध्ये विविध समस्यांनी हा पंचवटी विभाग ग्रासलेला आहे. त्याच्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर प्रामुख्याने प्रभाग क्रमांक चार आणि सहा आपण हा जर बघितला तर ह्या प्रभागामध्ये रस्त्यांची अक्षरशः चाळण झालेली आहे. अनेक वेळेस तिथं जाण्या येण्यासाठी आजही रस्ते शिल्लक नाही. आम्ही अनेकदा आंदोलनं केलेली आहेत. अनेक वेळेस तिथं प्यायला पाणी देखील नाही आहेत. आज आपण एकीकडे म्हणतो की काल सव्वीस जानेवारी आपण साजरी केली की ज गणतंत्र दिवस साजरा केलेला आहे. शहात्तराव्या वर्षात आपण पदार्पण केलेलं आहे आणि गणराज्य दिन साजरा केलेला आहे. परंतु खरंच आमच्या लोकांना आजही भारत माता माझी आई, परंतु आमच्या नळाला पाणी नाही अशी आमच्याकडची लोकांची अवस्था झालेली आहे. आपण जर बघत असाल तर एकीकडे धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती या आमच्या प्रभाग क्रमांक चार आणि सहाची झालेली आहे. पाटाच्या पुढे जर आपण गेलं असेल तर हंडाभर पाण्यासाठी आमच्या महिला भगिनींना वनवन फिरावं लागत आहे. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर समर्थनगर असेल, श्रीकृष्णनगर असेल, महादेव कॉलनी असेल, भगवान बाबा नगर असेल, असे मोठमोठे एरिया आहेत की जेथे जाण्या येण्यासाठी आजही लोकवस्ती फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, परंतु रस्ते शिल्लक नाहीत. आणि हे रस्ते नसल्यामुळे आमची मागणी मॅडमकडे एकच होती की या भागामध्ये किमान आम्हाला करामधून सूट मिळावी, आमच्याकडनं घरपट्टी आणि पाणीपट्टी आकारण्यात येऊ नये, हे आम्ही या निवेदनमध्ये दिलेलं आहे. आणि याचीच आम्ही एक प्रतिकात्मक घरपट्टी आणि पाणीपट्टी जाळून त्याची होळी करून त्याचं एक निषेध आंदोलन आज आम्ही इथे केलेलं आहे. आणि आपण जर बघितलं असेल तर गेल्या अनेक तासापासून आम्हाला इथे ताटकळत बसावं लागलं आहे. त्याचं कारण असं आहे की नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त साहेब आहेत, या आयुक्त मॅडम जे आहेत किंवा आयुक्त साहेब जे असतील, ह्या आठ दिवस कंटिन्यू त्यांची सुट्टीचा हॉलिडेचा डे सोडून यांनी आठ तास लोकांना भेटण्याची वेळ देण्यात यावी. परंतु आपण जर इथे येऊन बोर्ड जर बघितला तर केवळ हप्त्यातील दोनच दिवस दिलेले आहे आणि दीडच तास दिलेला आहे. याच्यामध्ये बुधवार आणि शुक्रवार या वारी तीन ते साडेचार या दीड तासामध्येच लोकांना अभ्यागतांना भेटण्याची वेळ आहे. याचा खऱ्या अर्थाने आम्ही निषेध नोंदवतो. कारण काय होतं की अनेक लोक लांब लांबून येतात, चकरा माराव्या लागतात आणि या लोकांना आजही तिथं महिला त्या त्यांचे प्रश्न घेऊन मांडता येत नाहीत. त्यामुळे याचा आम्ही निषेध नोंदवतो. याच्यात लवकरात लवकर दुरुस्ती करण्यात यावी, सर्वसामान्यांना भेटण्याची वेळ रोज त्यांनी ठरवून देण्यात यावी अशी आमची ती मागणी आहे. आणि लवकरात लवकर आमच्या पंचवटी विभागातील जेवढे निवेदनामधील रस्ते असतील तिथले रस्त्यांचा प्रश्न लवकरात लवकर सॉल्व्ह करण्यात यावा आणि पाणी पुरवठा सुरळीत करण्यात यावा ही आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मागणी आहे. आणि नाहीतर यापुढे मोठं जनआंदोलन छेडण्याचा इशारा देखील आम्ही या माध्यमातून देण्यात आलेला आहे.